हे त्यांनी सांगितले.
आपण पाहिलं असेल की लोकसभेच्या पूर्वी या विष्णू भंगाळेंना माननीय उद्धवजी आणि संजय राऊत साहेबांनी विधानसभा लढायची आहे म्हणून तयारी करायला सांगितलं होतं. आणि ज्यावेळेला लोकसभेचा प्रचार चालू होता त्यावेळेला विष्णू भंगाळेंना आपण कल्पना दिलेली की बाबा शहरात आपण मायनस आहोत, तर शहरात मेहनत घ्यायला लागेल, तुम्हाला उद्या विधानसभा लढायची आहे. त्यावेळेला त्या माणसांनी एवढी उदासीनता दाखवली. आपण जाऊन मतदान पाहू शकता, ते ज्या भागातले नगरसेवक आहेत तिथे त्यांना 57 मतं पडली आहेत उमेदवाराला. आणि त्याच्यानंतर लोकसभेला या मतदारसंघात आपण 61 ते 62 हजार मायनस आहोत. आणि त्याच्यानंतर मग पक्षाने ठरवलं की विधानसभा आपण घ्यायला पाहिजे होती, पण त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला की ही विधानसभा आपण नाही लढवायची म्हणून, कारण मागच्या वेळेला ही विधानसभा राष्ट्रवादी लढवली. मग अशी मायनस सीट घेण्यापेक्षा आपण आपल्या ज्या प्लस सीट आहे त्याच्यावर उमेदवार उभे करू. पण महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये ही सीट आपल्याला आली, ते सुद्धा इच्छुक होते आणि पक्षाने निर्णय घेऊन जयश्री महाजन यांना उमेदवारी दिली. उमेदवारी देण्यापर्यंत इच्छुक असणं काही गैर नाही, पण एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षाचा आदेश पाळला पाहिजे आणि जो उमेदवार दिला गेला त्याचा प्रचार करायला पाहिजे. पण गेले 15 दिवस माझ्या अगोदर आपण त्यांची बाईट घेतली आहे, त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं मी रावेरला जाऊन प्रचार केला, मी मुक्ताईनगरला जाऊन प्रचार केला, मी अमळनेरला जाऊन प्रचार केला, मी जळगाव ग्रामीणमध्ये जाऊन प्रचार केला आणि सगळ्यात हाईट म्हणजे मी नाशिकला जाऊन प्रचार केला. निवडणूक जाहीर झाल्यानंतर फक्त 14-15 दिवस मिळाले आणि 14-15 दिवसानंतर मिळाले असताना तर त्याच्यातले 8-10 दिवस तर बाहेरच्या विभागात जाऊन प्रचार करत असतील आणि इथे स्थानिक उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, अशा वेळेला जिल्हाप्रमुख या पदावर राहून जर जबाबदारी स्वीकारत नसतील आणि अशा वेळेला त्यांना बोलवून की बाबा अशी अशी परिस्थिती आहे आणि उमेदवारांच्या बाबतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत विचारणा होती की बाबा जिल्हाप्रमुख इथे प्रचार करत नाहीत, अशी जर त्यांची कानउघाडणी केली आणि ती त्यांना रुचली नाही म्हणून त्यांनी आकड तांडव केलं, तर त्यात मला वाटत नाही की पदाधिकारी म्हणून मी काही चुकीचं केलेलं आहे. आणि कदाचित माझं ते त्यांना बोलणं आवडलं नसेल. आपण पाहिलं असेल कालपर्यंत सुद्धा मी आणि ते एकत्र फिरत होतो, म्हणजे ज्या वेळेला मी जिल्ह्यात येतो जास्तीत जास्त वेळेला विष्णू आणि मी एकत्र फिरतो, त्यावेळेला त्यांना वाटलं नाही की संजय सावंत चुकीचे वागतात, फक्त प्रश्न विचारला म्हणून चुकीचं वागतात असं म्हणणं हे कितपत गैर आहे.
किती दिवसांपासून चाललं होतं सर?
गेले 15 दिवस मी तुम्हाला सांगितलं ना की ज्यावेळेला विधानसभा जाहीर झाली त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांची ती नाराजी होती. पण एकदा आदेश निघाल्यानंतर उमेदवाराचा प्रचार करणं हे प्रत्येक शिवसैनिकाला आपलं कर्तव्य समजलं पाहिजे.